नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत माझं गावचं घर. हे आहेत आमच्या दोन होड्या आणि हे माडाचं झाड. माड म्हटलं की नारळाचं झाड. कोकणातलं हे आमचं पिरवाडी येथील घर असून कमीत कमीत 70 ते 80 वर्ष झाली असतील. आपण पाहणार आहोत. ही आहे आमच्या घराच्या समोरील गडीतमान्यावरनं निघणारी खाडी. ती खुद्द देवगडला अरबी समुद्राकडे जाऊन मिळते. ह्याला पात बोलतात. आणि हे समोर जे गाव आहे ते विरवाडी. समोर विरवाडी व आमचं गाव आहे पिरवाडी. तर पिरवाडीमध्ये हे आमचं घर पडतं. हे आहे आमचं बंदर. खाडीला ओटी लागलेली आहे, त्यामुळे पाणी जरा खाली गेलेलं आहे. तर आता आपण हे जे पाहत आहे ते आमचे मळे आहेत. तिकडे पूर्वी भात शेती करायचे, आता ते खारफुटीमुळे काही तिथे उगवत नाही. आणि हा आहे आमचा गुरांचा गोठा, परंतु आता गुरं नाही आहेत आमच्याकडे. पूर्वी ह्या गोठ्यामध्ये कमीत कमीत 10-12 गुरं होती, गाई बैल असे म्हणून. जेव्हा आम्ही शेती करायचो तेव्हा आमचे वाडवडील. आणि हे आहे आमचं मातीचं घर आणि या घराच्या समोर अंगण आहे, त्याला कोकणामध्ये खळं म्हणतात. छानपैकी सारवलेलं आहे शेणाने आणि इथे बसण्यात मजा काय वेगळीच असते.
हम 10 वाजता जाऊया. अरे थंय तलाठी भेटू कोण ना.
संपूर्ण मातीचं आणि दगडाचं आमचं हे घर आहे. मध्ये मध्ये पिलर फक्त मोठ्या मोठ्या चिऱ्यांचे आहेत. 60-70 वर्ष झाले असतील.
माझ्या पंजोबाने हे घर बांधलं होतं. आणि ही भावाची आहेत आमच्या कोंबडी. गावाकडे हीच एक तर मजा असते ना, मुक्त खेळतायत, संचारतायत ती कोंबडी. हा सुद्धा आमचा आहे माड. ही पुढे जी जमीन दिसते ती संपूर्ण आमचीच आहे. आता आपण घराच्या पाठीमागील बाग बघूया. हे आहे न्हाणी घरासाठी सकाळी चूल इथे पेटवली जाते. चुलीसाठी हे बनवलेलं आहे. ही संपूर्ण बाग जी आहे ती आंब्याची व काही झाडं माडाची आहेत. माड म्हणजे नारळ. कोकणामध्ये नारळाच्या झाडाला माड बोलतात. आणि ही सर्व जी झाडं दिसत आहेत ती आंब्याची आहेत. आता आपण पाहणार आहोत आमची बावडी. बावडी म्हणजे विहीर. ते काका आमचे विहिरीवर पाणी भरत आहेत. आणि हे जे सगळीकडे दगड दिसत आहेत त्याला चिरे बोलतात. आमचं आता नवीन घर बांधायची संकल्पना आहे, त्यासाठी ते घेतलेले आहे. तर आता आपण आलो आहोत बावडीवरती. 15 एक फुटावरती पाणी लागलेलं आहे. हे आमच्या आजोबांनी बावडी खोदली होती आणि हिचं वैशिष्ट्य, खाडी एवढी जवळ असूनसुद्धा पाणी एकदम गोड असायचं. आणि सर्व दगडांमध्ये आहे. बाजूला सर्व मोठे मोठे दगड आहेत, त्याच्यात ती बनवलेली आहे. काही माडाची झाडं आहेत आमची. सदैव इथे सावलीच असते चांगलीपैकी.
तर अशा प्रकारे हे आमचं घर व बाजूचा परिसर मी आपल्याला दाखवत आहे. तर हे आहे आमचे घर कोकण. अशा प्रकारे आहे आमचं हे कोकणातलं साधं कौलारू घर. ह्या घरात राहण्याचा आनंद काही वेगळाच आहे.